सन्दीप सनोमी नमस्कार माझे नाव ऋतुजा कालिदास सरोदे नमस्कार माझे नाव समृद्धी दत्तात्रय सोळे नमस्कार माझे नाव स्वप्नली सखाराम सरोदे नमस्कार माझे नाव दीती उरा सरोदे नमस्कार माझे नाव सानवी विनोद सरोदे नमस्कार माझे नाव अपेक्षा धनंजय मनमोडे नमस्कार माझे नाव सिद्धी पांडुरंग हो आर यू तुम्हाला मराठी समजत नाही का का तुम्हाला आमच्या मराठी मध्ये बोलायला लाज वाटते का तुम्हाला आपली मराठी भाषा आवडत नाही आम्हाला आमचे घरचे सांगतात सांगतात की नुसती हिंदी आणि इंग्रजीच बोला आमच्या इंग्लिश मीडियम मध्ये तर नुसती हिंदी आणि इंग्लिशच असते आम्हाला आई वडील सांगतात फक्त इंग्लिश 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 अरे देवा काय आजची परिस्थिती कुठे गेला तो मराठी बाणा काय वाटत असेल छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या मातेचे सर्व नष्ट करताना काहीच तसे वाटले नाही चला तर आपण एक शपथ घेऊया आम्ही मातृभाषेचा आदर करू आम्ही मातृभाषेचा भाषा वाचवा भविष्यासाठी मराठी भाषा टिकवा बोलावे शुद्ध ऐकावे शुद्ध मराठीच्या उद्देशासाठी कंबक खचून आम्ही कटिबंध भले आम्हा भाग्य बोलतो मराठी जा हो खरेच धन्य ऐकतो मराठी धर्म पंथ जात एक मानतो मराठी आपणच आपली न्यारी महाराष्ट्राची किमया तारी मराठीची धारा कास तरच होईल विकास मराठी आमचा अभिमान मराठी स्वाभिमान माझी मराठी माझी मराठी सर्वांच्या खेळू दे माझी हो मराठी माझी माय भाषा मराठी भाषा आपली मराठी महान आपण राखू तिचा मान मराठी भाषा